नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये होणार वीस टक्के वाढ, इतका वाढणार पगार. सविस्तर बातमी जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन म्हणजे पेन्शन व्यवस्थेवर गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहेत. विशेषतः निवृत्ती वेतनात दरवर्षी होणाऱ्या वाढीचा प्रश्न अनेक निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या संघटनांसाठी चिंतेचा विषय बनलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या समस्यांच्या विविध पैलूंचा सखोल अभ्यास करणार आहोत, ज्यामध्ये सध्याचे नियम, पेन्शनधारकांच्या मागण्या, संसदीय समितीच्या शिफारशी आणि न्यायालयीन निर्णयाचा समावेश आहे. सध्याची परिस्थिती काय आहे पहा मित्रांनो. वर्तमान कायद्यानुसार एखादा पेन्शनधारक वयाची ऐंशी वर्ष पूर्ण केल्यानंतर त्याच्या मूळ निवृत्ती वेतनात वीस टक्के वाढ होते. या नियमामुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्तरार्धात आर्थिक मदत मिळते. तथापि अनेक पेन्शनधारक संघटना या नियमात बदल करण्याची मागणी करत आहेत, कारण त्यांना वाटते की ही वाढ फारच उशिरा येते आणि त्यामुळे अनेकांना त्यांचा लाभ मिळू शकत नाही. पेन्शनधारक संघटनांच्या मागण्या काय आहेत पहा मित्रांनो. विविध पेन्शनधारक संघटना गेल्या अनेक वर्षापासून निवृत्ती वेतन व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आग्रही आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली आहे, पेन्शनधारकांचे पासष्ट वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ करावी. निवृत्ती वेतनधारकांचे वय ऐंशी ऐवजी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मूळ निवृत्ती वेतनात वीस टक्के वाढ करावी. या मागणी या मागण्यामधील तर्क असा आहे की सध्याच्या व्यवस्थेत बहुतेक पेन्शनधारकांना त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात या वाढीचा लाभ मिळत नाही. पासष्ट किंवा पंच्याहत्तर वर्षापासून वाढ सुरू केल्यास अधिक निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचा फायदा होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. संसदीय समितीच्या शिफारशी काय आहेत पहा मित्रांनो. या महत्त्वाच्या विषयावर संसदीय समितीने देखील आपले मत मांडले आहे. समितीने पेन्शनधारकांच्या निवृत्ती वेतनात दर पाच वर्षांनी पाच टक्के वाढ करण्याची शिफारस केली आहे. या शिफारशीनुसार ही वाढ पेन्शनधारकाला वयाच्या पासष्टव्या वर्षापासून मिळायला हवी, परंतु दुर्दैवाने या शिफारशीला अद्याप मान्यता मिळालेली नाही. न्यायालयीन निर्णय आणि त्याची अंमलबजावणी काय आहे पहा मित्रांनो. या विषयावर विविध उच्च न्यायालयांनी महत्त्वाचे निर्णय दिले आहे. मद्रास, गुवाहाटी आणि दिल्ली उच्च न्यायालयांनी असा निर्णय दिला आहे की जर निवृत्त वेतनधारक एकोणऐंशी वर्ष पूर्ण करतो आणि ऐंशीव्या वर्षात प्रवेश करतो तर त्याला वीस टक्के वाढीचा लाभ मिळायला हवा, परंतु या न्यायालयीन निर्णयाची योग्य अंमलबजावणी होत नसल्याचे दिसून येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.